माझे नाव आरुषी प्रदीप पाटील. मी विवेकानंद विद्यालय चोपडा येथील 10वीची विद्यार्थिनी आहे. आज मी कथा सादर करणार आहे आणि कथेचं नाव आहे आंबोळीचं शेत. पार्वतीबाई डोक्यावर टोपली घेऊन शेताकडे निघाली होती. त्या टोपलीत तिच्या कारभारासाठी जेवण होते. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावलं झपझप पडत होती. समोरून पाडगावला चाललेल्या एका घोडेस्वाराने तिला थांबवले. त्याने विचारले, "हे कंचं गाव म्हणायचं? मडिलके बुद्रुके माझ्या भावा." ती उत्तरली, "लय भूक लागल्या बघ मला. काय हाय का तुझ्या टोपलीत? घे की." असं म्हणत डोईवरची टोपली तिने खाली उतरवली. त्या घोडेस्वाराला देण्यासाठी मोठ्या पानावर दोन आंबोळ्या दिल्या. हे पाहून तो घोडेस्वार म्हणाला, "याला काय म्हणतात ग बयो? आणि इताली भूक कशी पाडली तू ह्याला?" हे ऐकून पार्वतीला तर हसूच आले. "अरे, आंबोडी हाय ती आणि भोकं नाही पाडावं लागत र बाबा. पातळ पातळ आंबोरीचं पीठ तव्यावर घातलं की पाणी मुरतं आणि भोकं पडत्यात बघ." तो घोडेस्वार मोठ्या आवडीने आंबोळी खाऊ लागला. हे पाहून पार्वतीने विचारलं, "आवडली? बेस, आणखी देतीस? घे की." असे करता करता टोपलीच रिकामी झाली. कुणासाठी चालवल्या होत्या जणू? कारभारी राबताय दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठी. "अर, आत्ता ग, पुन्हांदा घडून आणीन. हात धट्टे कट्टे आहेत माझे आणि घरी आंबोळीचं पीठ बी हाय." तो घोडेस्वार तिच्याबरोबर झोपडीपाशी आला. लोटाभर पाणी पिऊन समाधानाचा ढेकर देऊन घोड्यावर बसून तो निघून गेला. पार्वतीने पुन्हा आंबोळ्या घातल्या आणि ती शेताकडे निघाली. तिच्या पतीने विचारले, "काय ग पारू, आज उशीर केलास?" "आव, रस्त्यात एक घोडेस्वार भेटला होता. लय भुकेला होता बघ्या तो. त्याला आंबोळ्या दिल्या." "बेस केलीस. तो भुकेला माणूस जेवला ना, म्हणजे भगवंतच जेवला जणू. खावा आता सुखानं." असे म्हणत दोन्हीही आंबोळी खाऊ लागले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी राजांचे दूत झोपडीपाशी पाहून शेतकरी जरा घाबरला. ते दूत म्हणाले, "पार्वतीबाई आंबोळीवाली हितेच राहती काय? काय केलं तिनं?" शेतकरी विचारात पडला. कालच्या त्या घोडेस्वाराने काही कागाडी तर नसेल केली? पार्वती आली. "आव, मी काय कोणाचं वाईट केलंय? चला, सांगू महाराजासनी. भुकेल्याला खाऊ घालणं हाही काही अपराध झाला वय देवा?" ते दोघेही दरबाराच्या दिशेने निघाले. अगोदरच कुतूहलाने पार्वतीबाई सिंहासनाकडे पाहते तर काय, कालचा घोडेस्वार! आव, योच की तो घोडीवाली बाबा. आ, म्हणजे ते महाराज होते? देवा, मला माफ करा. काल मी तुम्हाला भाऊ मानलं, एकेरी बुलावलं. पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, पिता सर्व काही असतो. तू काल ज्या प्रेमाने मला आंबोळ्या खाऊ घातल्यास त्याने मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या पतीला दुसऱ्याच्या शेतात राबण्याची काहीही गरज नाही.
मडिलगे बुद्रुके येथे 10 एकर जमीन मी तुमच्या नावावर करीत आहे, इनाम म्हणून. हे ऐकून त्या जोडप्याच्या डोळ्यात तर आनंदाश्रूच आले. महाराजांना नमस्कार करून ते जाण्यास निघाले. तेवढ्यात महाराज म्हणाले, या माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे ती आमची. हे शब्द ऐकून पार्वतीला तर गहिवरूनच आले. शेवटी ही जोडी मडिलग्याला पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजाहित दक्ष शाहू महाराजांनी जे शेत इनाम म्हणून दिलं होतं, ते शेत अजून सुद्धा आंबोळीचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
छान. त्यानंतर आहे कुंजन दीपक राजपूत.